जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. माहिती म्हणजे तुम्हाला मिळणारा सर्वात पहिला हप्ता तो तीन हजाराचा मिळणार आहे आणि कसा मिळणार संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजणार आहे, कारण की जे मी इन्फॉर्मेशन जे माहिती सांगणार ते तुमच्या कामाची होणार आहे. कारण की माहिती आहे तुमच्या घरामध्ये तुमच्या पत्नीचा असो किंवा तुमच्या आईचा असो किंवा तुमच्या मुलीचा असो किंवा तुमच्या बहिणीचा, तुम्ही माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील तर मिळतील कसे, आणि तुम्हाला सर्वात पहिला टप्पा तीन हजाराचा मिळणार आहे. मी तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी मी तुम्हाला सर्वात पहिले अपडेट आणतो, कशाला आणतो, सर्व व्हॉट्सअप ग्रुप मी जॉईन केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, तिथं तुम्ही जॉईन करू शकता आणि तुम्हाला संपूर्ण माहिती व्हॉट्सअप ग्रुपवर मिळणार आहे. तर मित्रांनो त्याची लिंक डिस्क्रिप्शन भेटेल, ते तुम्ही जॉईन करू शकता. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घरातला कुठल्याही स्त्रीचा तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा स्त्रियांना बी स्त्रियांना बी तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन घर बसल्या तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही ऑनलाईन घर बसल्या फॉर्म भरला असेल तर तुम्हाला बाहेर भरण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो जर भरला असेल तुम्ही भरू शकता आणि ऑनलाईन काय करू शकता, तुम्ही आपल्या घर बसल्या तो फॉर्म काय करू शकता चेकआउट. जर पेंडिंगमध्ये पडला असेल का इन रिव्ह्यूमध्ये आहे, मला कम कम कमेंटमध्ये काय करायचं, कमेंटमध्ये जाऊ शकता आणि तिथं तुम्ही कमेंटमध्ये गेल्यानंतर मला सांगू शकता की तुमचा फॉर्म जो आहे तो इन रिव्ह्यू आहे का तुमचा पेंडिंगमध्ये पडलेला. कारण की इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा जो आहे चेक चालू आहे, चेक होणार आहे, आज ना उद्या चेक होणार आहे. आणि पेंडिंगमध्ये असेल तर तुमचा अजून पेंडिंग ठेवलेला, तुमचा फॉर्म मागे ठेवलेला आहे आणि तुमचा पेंडिंगमध्ये असेल तर तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्हाला अप्रुव्हल बी आता लवकर भेटणार, म्हणजे तुमचा फॉर्म चेक केला जाणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही संशय येणार नाही. त्याच्यामध्ये जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही एडिट करून काय करू शकता, ते सॉल्व्ह करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही आता माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुमच्या घरातल्या कोण्याही महिलेचा फॉर्म भरला असेल आणि त्याला अप्रुव्हल मिळणार आणि तुम्हाला पैसे कसे मिळणार आणि कधी मिळणार आहे संपूर्ण माहिती आता तुम्हाला पाहायला मिळणार. तर मित्रांनो तुम्हाला तीन हजार कसे मिळणार, जसे जुलै महिन्यातले आणि ऑगस्ट महिन्यातले दोन्ही हप्ते पकडून दोन्ही महिने पकडून तुम्हाला मिळणार तीन हजार, पंधराशे आणि पंधराशे, म्हणजे ते जेवढे महिने महिने मागे सुटले त्यांचे पैसे तुम्हाला एक खट्टे मिळणार आहेत. आणि कसे दोन दो समजा एक महिना सुटो का दोन महिने, जर दोन महिने सुटले असेल आणि मग पहिले महिन्यात तीन महिने धरून तुम्हाला साडेचार हजार रुपये असे मिळणार आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू पाहू तुम्हाला माहिती आहे की तुम्ही काय करता, व्हिडिओ खूप सारे व्हिडिओ पाहता पण तुम्हाला त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन किंवा माहिती अलग अलग मिळते. तर मित्रांनो मी सर्वात पहिले सांगू इच्छितो, जर तुम्ही किती पण लेट फॉर्म भरला तर तुमचे जे मागील महिने आहे ते तुम्हाला पुढच्या महिन्यात फॉर्म पैसे मिळणार आहे. तर तुम्ही फॉर्म कधी केव्हा पण भरा आणि केव्हा पण तुम्ही अर्ज करू शकता. आणि तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहात, पात्र आहात किंवा अपात्र आहात सर्व काही तुम्ही काय करू शकता, चेकआउट करू शकता. फॉर्ममध्ये जर तुमचा पेंडिंगमध्ये आहे काही इन रिव्ह्यूमध्ये आहे ते बी मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं गाव कोणतं आहे किंवा तुम्ही शहरामध्ये राहता आणि तुम्ही कोणत्या राज्यात राहता, म्हणजे राज्यात महाराष्ट्रामध्ये राहता मला माहिती आहे, पण तुम्ही राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर तुम्ही लाभ घेतलेला असेल का नाही घेतलेला असेल आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करू शकता, मला मेसेज करू शकता. मेसेज म्हणजे कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुरंत देणार. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे तुम्हाला पैसे मिळणार तर मिळणार का, तुम्हाला मिळणार सर्वात जास्त पैसे ज्या स्त्रियांना मिळणार, ज्यांचा फॉर्म ज्यांचे फॉर्म सर्वात पहिले सबमिट झाले सर्वात पहिले त्यांना पैसे मिळणार आणि पैसे कधी मिळणार हे मिळणार तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी. रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. दोन महिने हो का तीन महिने हो का एक महिना हो, सर्वांना पैसे वाटप केले जातील. आणि तुमचे ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये असो का काय इन रिव्ह्यूमध्ये असो, सर्वांचे फॉर्म चेक केले आणि त्याच्यामधले कुठलाही संशय येणार नाही. तुमच्या फॉर्ममध्ये कुठलीही गोष्ट काय आहे जर तुम्हाला एडिट करायची असेल, जर कुठ काही चुका झाली असतील ते मला कमेंटमध्ये कळवा आणि मी त्या प्रॉपर व्हिडिओ त्यांच्यावर बनवतो जे कमेंट तुम्ही करसाल त्याच्यावर. कारण की तुम्हाला माहिती आहे का जे बी तुम्हाला प्रॉब्लेम येतात ते तुम्ही काय करता मला विचारू शकता कमेंटद्वारे आणि मी त्यांचा तुम्हाला सोल्युशन व्हिडिओद्वारे बनवून दाखवतो. आणि कारण की माझ्या चॅनलवर special update live चॅनलवर तुम्हाला जर तुमची कमेंट सर्वात चांगली असेल तर त्या कमेंटवर मी व्हिडिओ बनवण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का ज्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या घरातल्या स्त्रिया आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपये, तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे दोन महिन्याचे एक खट्टे तुम्हाला तीन तीन हजार रुपये मिळत आहे. तर फॉर्म लवकर भरा, जर तुम्ही भरला नसेल तर एका घरातल्या किती महिला भरू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, कुठलाही प्रॉब्लेम असो तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला व्हिडिओ बनवून तुरंत दाखवणार. तर मित्रांनो अशा व्हिडिओसाठी काय करा तुम्ही चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, कारण की असे इंटरेस्टिंग आणि नॉलेज व्हिडिओ तुम्हाला कोणी चॅनल भेट भेटतात ते भेटतात special update live चॅनलवर. तो.